तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला, कांदा काढणाऱ्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो, मकावाल्यांना सांगू इच्छितो, ज्यांचं बाजरी आहे त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, चौदा तारखेपर्यंत म्हणजे चौदा एप्रिलपर्यंत तुम्ही तुमचं कांदा काढा, झाका झाकून ठेवा. त्याच्यानंतर हळदी देखील आता उद्यापासून शिजवायला काही करत हरकत नाही, पण चौदा तारखेला मात्र झाकून ठेवा, कारण की राज्यामध्ये आता याच्यानंतर चौदा पंधरा सोळा एप्रिल दरम्यान परत एकदा असंच वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात येतात. मात्र चौदा पंधरा सोळाच्या दरम्यान परत एकदा राज्यात वातावरण खराब होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणून हे पूर्वकल्पना म्हणून आज देत आहे. उदगीर, लातूर, सोलापूर, त्याच्यानंतर जत, सांगली, कोल्हापूर ह्या पट्ट्यात मात्र थोडं वातावरण थोडं खराबच राहणार. म्हणजे पाच सहा सात एप्रिलला ढगाळ देखील राहणार आहे आणि तिकडे कर्नाटकला पाऊस पडणार आहे, त्याच्यामुळे थोडंफार तिकडं कमी जास्त प्रमाणात थोडं पावसाचं वातावरण राहणार आहे. पण आपल्या महाराष्ट्रामध्ये त्याच्यानंतर इकडं जर भग बघितलं, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ, पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, इकडे मात्र उद्यापासून हवामान कोरडं होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. फक्त राज्यात मात्र पाच एप्रिलच्या नंतर फक्त कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या त्या किनाऱ्या किनाऱ्यालगतच थोडं वातावरण खराब राहील, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा.